हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत मनापासून स्वागत करते. तर हे जे ब्लाऊज आहेत ना, हे चारी ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत. तर आपल्याला आता हे चारी ब्लाऊज कट करायचे, पण ह्याचे गळे जे आहेत ते वेगवेगळे आहेत. तर आपण चला आता ब्लाऊजला सुरुवात करूया कटिंगला. तर हे एकाच मापाचे ब्लाऊज आहे. यानंतर हे अजून दोन पीस आहेत, हे पण एकाच कस्टमरचे आहेत, हे पण आपल्याला कट करायचे. तर आता आपण आज पूर्ण वेळ कटिंग आणि कटिंगच करणार आहोत. तर चला आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर हे जे ब्लाऊज आहेत मी ते एकावर एक अंथरून घेते. चार चारी ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत, त्यामुळे म्हटलं एक साथ कटिंग करावं, म्हणजे कसं होतं आपले आपला वेळही वाचतो आणि कटिंगमध्ये आपला जास्त वेळ जात नाही. कटिंग आपली पटापट होते. कटिंग पटापट झाली तर आपल्याला शिवायलाही वेळ मिळतो. यासाठी मी जर एकाच मापाचे ब्लाऊज असतील तर ते या पद्धतीने कट करते एकाच वेळेस. जास्तीत जास्त तुम्ही ब्लाऊज चार ते पाच ब्लाऊज एक साथ कटिंग करू शकता. तर सगळे ब्लाऊज पीस काय एक मीटरचे आहेत आणि टू बाय टू मधले पीस आहेत, कॉटनचे आहेत आणि साईज आहे फोर्टीची, उंची आहे साडे चौदा इंच तयार उंची ठेवायची आपल्याला आणि कमर घेर आहे थर्टी सिक्स. बाहीची उंची जास्त आहे, बाहीची उंची आहे नऊ इंचाची आणि गळा रुंदी आहे आपली, गळा उंची आहे दहा इंचाची. तर ही सगळी मापे मी टाकून घेते आणि तुम्हालाही दाखवते का मी कशा पद्धतीने कट करते. तर हे बघा, एकमेकांवर चार पीस मी इथे अंथरून घेतलेले आहेत आणि ही जी आहे ती घडीची बाजू ती माझ्याकडे गेलेली आहे. नेहमी घडीची बाजू ही आपल्याकडेच ठेवायची. इकडे किनार आहे, डबल घडी घातलेली आहे प्रत्येक पीसची. हा पीस जरा चुरगळलेला आहे. तर आता मी कटिंग करून घेते. तर पहिले आपण या बाजूला, हे पण मी तुम्हाला सांगते की कुठल्या बाजूला कशी मापे टाकायची. तर या बाजूला, खालच्या बाजूला तुम्ही कमरेचं माप, छातीचं माप म्हणजे पाठीमागचा भाग काढू शकता. या बाजूला तुम्ही बाही काढू शकता आणि कशा पद्धतीने आपण कपड्यावर कटिंग करतो ज्या पद्धतीने आपण कपड्यावर कटिंग करतो तर त्या पद्धतीने जर तुम्ही कटिंग केली तर तुम्हाला जास्तीत जास्त कापड मिळू शकतं. म्हणजे एक मीटरमध्ये पण तुम्ही चाळीस ते बेचाळीस मापापर्यंतचा ब्लाऊज सहज शिवू शकता. तर ते कापड कशा पद्धतीने ठेवायचं किंवा ती मापे कशा पद्धतीने टाकायची, जेव्हा आपण एखादं कटिंगचं तुम्ही फॉर्मॅट वापरत असाल, पेपर पॅटर्न वापरत असाल तर ते पेपर पॅटर्न कपड्यावर कशी ठेवायची आणि ती कशी कटिंग करायची तेही मी तुम्हाला आज सांगणार आहे. पेपर पॅटर्न न दाखवता डायरेक्ट मी तुम्हाला मापे काढून दाखवणार आहे की डायरेक्ट कपड्यावर माप कशा पद्धतीने ठेवाय काढायचं, एक्स्ट्राचं मार्जिन किती घ्यायचं किंवा एक्स्ट्राचं मार्जिन किती ठेवायचं तेही मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आता आपण कटिंगला सुरुवात करूया. तर कटिंगला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. त्यामुळे काय होईल तर माझ्या सगळ्या व्हिडिओ ज्या काही मी अपलोड करणार आहे त्या तुमच्यापर्यंत येतील आणि तुम्हाला त्या बघायला मिळतील. तर अशा पद्धतीने आपलं कटिंगचं काम चालू असतं आणि खूप साधी आणि सोपी कटिंगची स्टिचिंगची पद्धत मी दाखवत असते आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला तुम्हाला खूप साऱ्या टिप्स व ट्रिक्सही देत असते, जेणेकरून तुम्ही तुमचे ब्लाऊज अधिक फिनिशिंगने कसे शिवू शकता, तुमच्याकडचे कस्टमर कसे वाढवू शकता किंवा आपल्याकडे जे कस्टमर येतात त्यांना तुम्ही कुठल्या प्रकारच्या सर्व्हिस देता आणि ते कस्टमर आपल्या कामातून कशा प्रकारे खुश होऊ शकतं, या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून नेहमीच देत असते. तर यासाठी तुम्ही नक्कीच माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा. तर चला आता आपण कटिंगला सुरुवात करू. हे जी हे जे माप आहे ते कस्टमरचं आहे. तर पूर्ण उंची साडे चौदा ठेवायची, शोल्डर चौदा इंच आहे, छाती साडे अडतीस इंच आहे, कमर घेर पस्तीस इंच आहे आणि गळा गळाची जी उंची आहे ती आपल्याला खालच्या बाजूने साडेचार इंचाची पट्टी ठेवायची आहे. तर ही सगळी मापे आपण आता या कपड्यावर टाकून घेणार आहोत. तर ती कशा पद्धतीने टाकायचे ते मी तुम्हाला सांगते. तर चला, पूर्ण उंची आपली तयार किती आहे, साडे चौदा. तर साडे चौदा मध्ये आपल्याला एक इंच वाढवून घ्यायचे, म्हणजेच ही पूर्ण उंची आपल्याला घ्यायची पंधरा साडे पंधरा इंच. साडे पंधरा इंचावर मी या पद्धतीने खून करून घेतली. कापड आपलं व्यवस्थित ठेवलं गेलेले आहे की नाही ते पहिले एकदा चेक करायचं. अगदी कट टू कट कापड ठेवायचं, म्हणजे सगळे जे कटिंग आहेत व्यवस्थित आणि एका मापाचे येतील. आता मी सगळे कापड एकसारखे करून घेतलेले आहेत. इथे साडे पंधरा इंच उंची टाकून घेतलेले आहे. यानंतर शोल्डर मी इथे घेणार आहे साडेपाच इंच. साडेपाच इंच शोल्डर घेतले. यानंतर त्याच्याच खाली आपल्याला मुंडा टाकायचा आहे. मुंडा मी इथे टाकणार आहे सहा इंच. सहा इंचावर सरळ खाली उभी रेषा मारून घ्यायची. यानंतर मुंड्यापासून ते कपड्याच्या घडीपर्यंत, घडीपासून या बाजूला आपल्याला कमरेचं माप, छातीचं माप टाकायचं. तर छातीचं माप आहे आपलं अडोतीस इंच. अडोतीस इंच म्हणजेच त्याचे चौथे चौथा भाग काढायचा आहे आपला. तर आपण काय करायचंय, अडतीस ना, मग अडतीसच्या निम्मे, अडतीसचा चौथा भाग आपल्याला काढायचा आहे. तर अडतीसचा चौथा भाग या पद्धतीने तुम्ही काढू शकता. अडतीसच्या निम्मे एकोणीस आणि परत एकोणीसच्या निम्मे करायचे आपल्याला. अडतीसच्या निम्मे किती होते, साडेनऊ इंच. मग साडेनऊ इंच त्याच्यामध्ये प्लस इंच दीड घ्यायचे. दीड घ्या किंवा दोन घ्या, तुमच्या सोयीनुसार तुम्ही घेऊ शकता. मी इथे साडेनऊ प्लस दीड इंच म्हणजेच साडेनऊ, साडेदहा, अकरा इंच. अकरा इंचावर मी इथे खून करून घेतली. यानंतर हीच सरळ रेष मी खाली आणणार आहे. कमरेचा भाग फक्त अर्धा इंच इथं आपला कमी घेणार आहे. साडेदहा इंचावर खून केली. यानंतर मुंड्यातून इथे दीड इंचावर आपल्याला मुंड्याचा सेप देऊन घ्यायचा आहे. दीड इंचावर मी रेष मारून घेतली आणि बरोबर असा गोलाकार सेप देऊन घ्यायचा आहे दीड इंचावर. दीड इंचावर सेप देऊन घेतल्यानंतर आता आपल्याला काय करायचंय, इथून इथे आपलं शोल्डर आहे, तर शोल्डर घेणार आहे मी साडेतीन इंच आणि जे इकडे उरणार आहे ती आपली गळा रुंदी, ती उरते आपली दोन इंच, दोन इंच आपली गळा रुंदी. आता इथे गळ्याची उंची जी आहे ती साडे, ही जी मागची पट्टी ठेवायची ती आपल्याला ठेवायची साडेचार इंच. साडेचार इंच ठेवायचे तर आपण अर्धा इंच वरती घेणार आहोत, म्हणजेच पाच इंचावर मी इथे खून करून घेते, कारण इथे पाव इंच कमरपट्टीमध्ये जाणार आहे आपलं आणि पाव इंच इथं पायपिंगमध्ये जाणार आहे, म्हणून मी पाच इंचाची घेतली, म्हणजे ती तयार आपल्याला साडेचार इंच. आणि गळ्याची रुंदी मी इथे ठेवणार आहे तीन इंचाची, कारण थोडासा ब्रॉड गळा पाहिजे त्यांना, तर मी इथे तीन तीन ची पट्टी ठेवणार आहे. यानंतर हा जो बॉक्स आहे तो आपल्याला तयार करायचा आहे. पण इथे काय झालंय की त्यांना हे चारही ब्लाऊज एकाच मापाचे पाहिजे, पण जे गळे आहेत ते वेगवेगळ्या मापाचे पाहिजे, म्हणून मी फक्त इथे एक गळ्याचा आकार तुम्हाला काढून दाखवते, पण तो मी कट करणार नाही. एक एक गळा कट करणार आहे, बाकीचे गळे मला वेगवेगळे शिवायचे, तर त्याचा आकार हा वेगवेगळा येणार आहे.
तर हा झालाय आपला पाठीमागचा ब्लाऊजचा भाग. आता हा भाग आपण जशा पद्धतीने ड्रॉ केलेला आहे त्या पद्धतीने आपल्याला कटिंग करायचं आहे. पण इथे मी हे चार पीस घेतल्यामुळे चार मला वेगवेगळे गळे काढायचे पाठीमागचे, तर यासाठी मी हा एकच गळा इथे कापून घेणार आहे. बाकीच्या तीन ब्लाउजांना मला वेगवेगळ्या गळ्यांचे शेप द्यायचे आहे. तर यासाठी मी फक्त इथे हे एवढंच कट करून घेणार आहे. तर चला आता आपण कट करू. तर हे झालेत आपले ब्लाऊजचा पाठीमागचा भाग. हे चार भाग आपले कट झाले. आता हा जो एक आहे तो मी गळा गोल शिवणार आहे, त्यामुळे मी इथे हा गळा कट करून घेते. आणि हे जे तीन पार्ट आहेत त्यांचे मी वेगवेगळे गळा करणार आहे, तर त्यावर वेगवेगळी डिझाईन अशाच पद्धतीने काढून घेणार आहे आणि मग कटिंग करणार आहे. तर हा आपला जो पाठीमागचा भाग आपण कट केलेला आहे तर तो इथे जिथून आपण पाठीमागचा भाग केलाय त्याच्याच आउटसाईडला या पद्धतीने ठेवून घ्यायचा. खालच्या बाजूने आपल्याला अडीच इंचापर्यंत अशी घडी मारून घ्यायची, दुमडून घ्यायचे. दुमडून घ्या किंवा तुम्ही सरळ रेषा मारून घ्या. यानंतर हे जसं ठेवलेलं आहे तसं आपल्याला ड्रॉ करायचं आहे. कुठेही एक्स्ट्राचं काही मार्जिन घेतलेले नाही, जसं आहे तसंच ड्रॉ केलेलं आहे. फक्त एकदा चेक करून घ्यायचं की आपलं माप बरोबर आहे का. इथे साडेतीन बरोबर आपल्याला घ्यायचंय, साडेतीन बरोबर आहे. आता इथून आपल्याला तीन इंचावर मी इथे रेष मारून घेतली, तीन इंचावर रेष मारून घेतली, एक खून केली तुम्हाला कळावी म्हणून. यानंतर इथून जो आपला पुढचा गळा आहे त्याचं माप टाकायचं आहे. तर त्याचं माप इथे सरळ रेषा मी मारून घेते, ही थोडीशी क्रॉस आहे. इथे सरळ रेषा साडेचार इंचाची मारून घेतलेली आहे, एक खून केलेली आहे. यानंतर इथल्या बाजूला खालच्या बाजूला सहा इंचावर एक खून केलेली आहे. आता ह्या ज्या तीन खुणा आपल्याला मिळालेल्या आहेत या तिन्ही खुणा आपल्याला जॉईन करायच्या आहेत. तर ह्या जॉईन करताना असा गोलाकार शेप येईल या पद्धतीने ते जॉईन करायचे.
हा झालेला आहे आपला कटोरीचा साईड पार्ट. आता इथे हा आपला ब्लाऊजचा पुढचा भाग असल्यामुळे मुंड्यातून आपल्याला इथे अर्धा इंच सेप द्यायचा आहे. तर अर्धा इंचावर मी खूण करून घेतली या पद्धतीने आणि इथे आतल्या बाजूने या पद्धतीने असा मुंड्याचा आतील सेप देऊन घ्यायचा. हा झालेला आहे आपला ब्लाऊजचा साईड पार्ट. तो आपण आता कट करून घेऊया. हे झालेले आहेत आपले साईड पार्ट चार. यानंतर आपल्याला आता बाही कटिंग करायची. बाहीचं उंची आहे नऊ इंचाची. या पद्धतीने आपल्याला घडी मारायची. आता ह्या ज्या घड्या झाल्यात आपल्या जवळजवळ दुप्पटीने घड्या वाढलेल्या आहेत, त्यामुळे कैचीला खूप धार पाहिजे ज्यावेळेस आपण अशी कटिंग करतो. तर आता इथे आपण एक सव्वा इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. सव्वा इंच इथं सोडलं, सव्वा इंचावर खूण केली. बाहीची उंची आहे नऊ इंच, नऊ इंचावर एक खूण केली, अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी आणि जिथे शिलाई मार्जिनची खूण केलेली आहे तिथे सरळ रेषा मारून घेतली. इथून आपल्याला तीन इंचावर खूण केली. अगदी बाही काढण्याची अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे ही, खूप सिंपल पद्धत आहे, लगेच लक्षात येते. या पद्धतीने तुम्ही बाही कुठल्याही साईजची काढू शकता. आता इथून आपल्याला तीन इंचावर मी खूण केली आणि ही ही जे तीन इंचावर खूण केले तिथून आपल्याला इथे जी आपण उंची टाकलेली आहे तिथे क्रॉस रेषा मारून घेतली. नंतर दंडघेर टाकायचे इथं आपल्याला सहा इंच, त्यामध्ये दीड इंच एक्स्ट्रा मिळवायचे. या पद्धतीने खूण करून घेतली. आणि इथे आपल्याला आता बाहीचा सेप देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने बाहीचा मी सेप देऊन घेतला. ओके, इथपर्यंत समजलं असेल तुम्हाला. यानंतर आपण यांना कट करून घेणार आहोत. बाहीचा मध्य आहे. ओके, आता आपल्याला इथे एका बाजूला एका बाजूला अर्धा इंचावर सेप देऊन घ्यायचा आहे, पुढचा सेप, तर तो या पद्धतीने द्यायचा.
आणि हा कट करून घ्यायचा आहे. इथून मध्यातून दीड इंच सोडायचं, इकडून दीड इंच सोडायचं आणि इथे अर्धा इंच येईल एवढं मार्जिन सोडायचं आणि या पद्धतीने मुंड्याचा पुढचा शेप देऊन घ्यायचा आहे आणि तो आपल्याला कट करायचा आहे. ही झालेली आहे आपली पाही कटिंग. आता आपण बघणार आहोत कटोरी. कटोरी कशा पद्धतीने मी कट करते ती तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारचे कटोरीचे पॅटर्न मी काढून ठेवलेले आहेत. तर प्रत्येक वेळेस पेपर पॅटर्न वापरता येत नाही. काय होतं की जास्त वेळ जातो, कपड्यावर पेपर पॅटर्न ठेवा, त्यावर मग कटिंग करा, ते ड्रॉ करा, त्याच्यामध्ये बराचसा वेळ जातो. तर डायरेक्ट आपण कपड्यावर मापे टाकली, ड्रॉ केलं आणि फक्त कटोरीचे पेपर पॅटर्न वापरले तर आपलं कटिंग खूपच लवकर होतं. म्हणजे जिथे आपले पंधरा मिनिटं जाणार असतात तर तिथे आपले सात ते आठ मिनिटांमध्ये आपलं ब्लाऊज कटिंग करून होतं. तर अशा पद्धतीचे मी कटोरीचे पॅचेस काढून ठेवलेले आहेत. तर अगदी अठ्ठावीस पासून तर चाळीस बेचाळीस पर्यंतचे पेपर पॅटर्न माझ्याकडे कटोरीचे पॅचेस असे मी काढून ठेवलेले आहे आणि शक्यतो मी या पद्धतीने कटिंग करते. आज अठरा एकोणीस वर्ष झालेले आहेत मी हे पेपर वापरते आणि या पद्धतीनेच कटिंग करते. कटिंगची किती सोपी पद्धत मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, नक्कीच तुम्हाला ती समजली असेल आणि आवडलीही असेल. तर अशा पद्धतीचे पूर्ण ब्लाऊजचे पेपर पॅटर्न जर तुम्हाला पाहिजे असतील, सगळ्या प्रकारचे कटोरी blouse, four tucks, one tucks, princess cut, शिवाय बोट नेक, वेगवेगळ्या प्रकारचे गळे, या सका सगळ्याचे पेपर पॅटर्न तुम्हाला जर हवे असतील तर मला तुम्ही व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर आहे eight three zero eight three two seven nine five four. या नंबरवर तुम्ही मॅचेस मेसेज करून तुम्हाला जर पेपर पॅटर्न पाहिजे असेल तर मला नक्की मेसेज करा, तर मी ते तुम्हाला उपलब्ध करून देऊ शकते. तर आता आपण मी कटोरी कशा पद्धतीने काढते त्याकडे येऊया. तर आता आपण एक साईड पार्ट घेऊन या आणि बघूया. आता हा जो हे जे माप आहे ते चाळीस इंचाचं आहे. तर हे आपण जो साईड पार्ट काढलेला आहे तो हा साईड पार्ट. आता आपल्याला चाळीस इंचाचं माप यातून काढायचं आहे. तर हे आहे चाळीस इंचाचं माप. हा साईड पार्ट आहे, हे चाळीस इंचाचं माप आहे. हे आपल्याला या पद्धतीने ठेवून बघायचं. तर हे परफेक्ट बसलेलं आहे. म्हणजे ही कटोरी पॅटर्न आपण कपड्यावर ठेवून मार्किंग करून कट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर कटिंग केली तर तुमचा खूप खूप वेळ वाचतो. अगदी कमी वेळामध्ये भरपूर कटिंग होते. तर आता आपण कटोरीचे पॅचेस ठेवू आणि कटोरी कट करून घेऊया. इथे आपल्याला काढायचं आहे योक. तर योगपट्टी काढताना साधारण तीन इंच योगपट्टी काढण्याची पण एक सोपी पद्धत तुम्हाला सांगते. हा जो कमरेचा भाग आहे आपला, हा कमरेचा भाग इथे ठेवला सरळ, इथे मार्किंग करून घ्यायची. ही झाली आपली योगपट्टीची लांबी. एका बाजूने आपल्याला घ्यायचे तीन इंच आणि एका बाजूने घ्यायची आपल्याला साडेतीन इंच आणि या पद्धतीने कटोरी योगपट्टीचा सेप देऊन घ्यायचा आणि हे कट करून घ्यायचं. आता आपल्याला कटोरीचा पॅचेस ठेवायचा इथे. तर कटोरी कटिंग करताना विशेष काळजी ही घ्यायची की जेव्हा पण आपण कटोरी ठेवतो, मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये कटिंगच्या सांगत आलेले आहे तुम्हाला की जेव्हा आपण कटोरी कटिंग करतो तेव्हा ती क्रॉस कपड्यावर ठेवायची. या पद्धतीने कापड बघायचं, अशी असं कापड ताणलं जात नाही, असं कापड ताणलं जाते. तर ज्या बाजूला का, कापड ताणलं जाते त्या बाजूनेच कटोरीचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर आता आपण ही ठेवताना कशा पद्धतीने ठेवायची, या पद्धतीने ठेवायची, कारण या बाजूला कापड असं ताणलं जाते. अशा पद्धतीने जर तुम्ही कटोरी ठेवली आणि कटिंग केली तर कटोरी परफेक्ट बसते. कटोरी बसायला तिरकी बसत नाही किंवा ती अंगात घातल्यानंतर फिरत नाही, अगदी परफेक्ट बसते. कटोरीची फिटिंगही अगदी उत्तम येते. तर कटोरी कधीही कट करा तुम्ही, पेपरवर पेपरवर जरी कट करत असला तरी ही क्रॉस पेपरवरच कटिंग करायची आणि कपड्यावरही जरी कटिंग करत असला तरी या पद्धतीनेच कटिंग करायची, क्रॉस कपड्यावरच ती ठेवून कटिंग करायचे. तर अगदी उत्तम फिटिंग बसते त्याची. तर आता मी हे ड्रॉ करून घेते आणि आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपले आज मी तुम्हाला चार ब्लाऊज एकाच मापाचे कट करून दाखवलेले आहे आणि खूप साधी सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. नक्कीच अगदी नवीन शिकणाऱ्यांसाठीही खूप उपयुक्त आहे. नवीन शिकणाऱ्यांचाही खूप वेळ वाचेल जर त्यांनी या पद्धतीने कटिंग केली.
त्यांच्याही अधिक चांगलं लक्षात येईल. इतकी साधी आणि सोपी पद्धत मी माझ्या व्हिडिओमार्फत सांगितलेली आहे. नक्कीच तुम्हाला आवडली असेल. आवडली असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओला असाच सपेट सपोर्ट करत राहा, चॅनेललाही असाच सपोर्ट करत राहा आणि चॅनेलला नक्की जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपण पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, thank you.